नमस्कार. आज तुम्हाला कशाबद्दल माहिती पाहिजे होती? रक्तचंदन वगैरे किंवा कुठली चंदनाची लागवड कशी करायची? चंदनाची लागवड करते वेळेस अगोदर तुम्हाला इकडे रीतसर आमचं जे वन विभाग असतं त्याचा तुम्हाला परवाना घ्यावा लागतो. आणि ज्या तुम्ही जितके झाडाची क्वांटिटी तुम्ही ज्यावेळेस लागवड करता किंवा तुम्हाला जे परचेस करायचे किंवा तुम्हाला त्याची रोपण जे पाहिजे असेल तुम्हाला रोपण, तर ते आमच्या नर्सरीमध्ये अवेलेबल होतील. त्यानुसार आपल्याला सबसिडी पण दिली जाते आपल्या विभाग वन विभागामार्फत. तसेच त्याची शेती आपण त्याची नोंद जी आहे ती आपण सातबाराला चढवून ज्यावेळेस आपण त्याचं रिप्रोडक्शन असतं किंवा ज्यावेळेस आपण त्याला कट करतो त्यावेळेस ते त्यांचं रोप त्यांचं जे उत्पन्न आहे आपण ते वीस ते पंचवीस वर्षांनी घेऊ शकतो किंवा रक्तचंदन जे असतं ते तीस वर्षानंतर सुद्धा त्याचं आपण घेऊ शकतो. जितके जास्त त्याचं वय तेवढं जास्त आपल्याला तिथे जास्त उत्पन्न मिळतं. तसेच ह्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्र शासन सुद्धा तितकंच अग्रेसिव्ह आहे की चंदनचे झाड हे लागवड करावी, कारण की त्याचं उत्पन्न तसंच आहे, शेतकऱ्यांना पण फायदा आहे. पण ते जास्त महाग असल्यामुळे काही लोक त्याची हिंमत करत नाहीत, पण त्यामध्ये घाबरण्याचं काही कारण नाही. कारण की जर आपल्या शेताला जर व्यवस्थित कंपाऊंड करणे किंवा व्यवस्थित जर आपण निगा राखली तर ते आपल्याला हितकारकच आहे पुढे जाऊन. तसेच आपण त्या त्या मधामध्ये आपण कुठलेही रोप घेऊ शकतो किंवा कुठले बी आपण त्यामध्ये उत्पन्न घेऊ शकतो. त्यामध्ये सोयाबीन राहू कुठलेही घेऊ शकतो. त्या त्या झाडावर काही कुठलाही कुठलाही इफेक्ट होत नाही त्याच्या त्याच्यामुळे. आणि ते झाडं जे आपण जेव्हा कट करतो किंवा त्याला आपण शेतकरी वाटतं की नंतर आपण झाड जगल्यानंतर ती विक्री कशी करायची, विक्री करायचं काय नाही, सगळ्यात सोपी तुम्हाला पद्धत आहे. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी ज्या स्वामीला विकणार आहे त्या त्याचा तुम्हाला अगोदर रेफरन्स आमच्या वन विभागाला द्यावा लागणार आहे. तसेच आम्ही त्या ठिकाणी येऊन ते ज्या झाडांची जितकी झाडं आहेत त्या क्वांटिटीमध्ये आपण त्या झाडाची कटिंग करतो. कटिंग करून त्यावेळेस तुम्हाला सांगतो की बाबा ह्याची त्याची एक प्रोसेस पण त्यांची एक फी असते, लिगल फी असते, ते तुम्ही हे करून ज्या ज्या तारखेला तुम्हाला ते विकायचं आहे त्या तारखेचा तुम्हाला एक टीपी मिळतो, म्हणजे ट्रान्सपोर्टिंग पास मिळतो. त्या तारखेमध्ये तुम्ही ते जे माल आहे तो त्या सॉमिलपर्यंत जाई पण तुम्हाला कोणी कोणी अडवणार नाही, महाराष्ट्रामध्ये कोणी अडवणार नाही. तसेच हे हे शेती आतापर्यंत खूप लोकांनी केलेली आहे. तसेच माळरान वगैरे त्या ठिकाणी पण या शेतीची उत्पन्न आपण किंवा ह्या ठिकाणी जास्त उत्पादन घेऊ शकतो या ठिकाणी.
सर, एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शासनाची अं, कोणत्या कोणत्या झाडासाठी परवानगी लागते ह्याची एक थोडीशी माहिती मिळते.
बोला ना. हम्म असं आपलं ग्रेड ग्रेड असतात, असे जसे झाडाची ग्रेड असतात तसे बरोबर.
जसं की सागवान झालं, चंदन झालं.
हा पेशी काही रेअर जे असतात पेशी त्यामध्ये सागवान झालं, सागवान, खैर, अजून आपलं चंदन, अजून हे दोन तीन जास्तीत जास्त सहा सहा पेशी आहेत आपल्या आहेत पेशी त्यातल्या. आणि ते दुसऱ्या दोन ग्रेडमध्ये आपले जे सिसव येतं किंवा चिमन साग वगैरे येतो त्यामध्ये असतात. आणि त्याचे ह्या रितसर यांची परवानगी घेतल्याशिवाय हे झाड वाहतूक वाहतूक बी करता येत नाही किंवा आपल्याला तिची तोड पण करता येत नाही. तसेच अजून कुठली काही माहिती? Thank you thank you thank you.
धन्यवाद sir माहिती दिल्याबद्दल. कारण की शेतकऱ्यांना आज अं, म्हणजे फॉरेस्ट किंवा वन विभागाचे झाडं जे लावतो आपण, म्हणजे उदाहरणार्थ की आपण आपल्या शेतात लावतो, परंतु त्याच्याबद्दलची म- माहिती कुठे मिळते त्याच्याबद्दलच्या शंका असतात, त्याच्याबद्दल त्या व्हिडिओमध्ये अनेक शेतकऱ्यांना माहिती मिळून जाईल की कशा पद्धतीने प्रोसेस असते.
बरोबर बरोबर हो बरोबर हो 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 धन्यवाद, thank you.
त्याबद्दल धन्यवाद.